आई वडील कधीही आपल्या मुलांच्या चांगल्याचाच विचार करतात, त्यामुळे त्यांचं नेहमीच ऐकावं असं थोरा मोठ्यांचं म्हणणं आहे. जे कुठेतरी बरोबर देखील आहे, पण कधी कधी काही लोक त्याला अपवाद देखील ठरतात. असाच एक अतिशय भयंकर प्रकरण समोर आलंय. एका नवविवाहित नवरीनं आई वडील आणि भावावर गंभीर आरोप केले. वधूचा आरोप आहे की तिचे आई वडील आणि भावानं तिचा विश्वासघात केला. प्रथम तिला एका वृद्ध माणसाला विकलं आणि त्या वृद्धाशी तिचं लग्न करण्याचा कट रचला. यानंतर तिनं पळून जाऊन लग्न केले, तेव्हा तिचे वडील आणि भावानं तिला गोळ्या घालण्याची धमकी दिली. सध्या नवविवाहित वधूनं स्वतःच्या आणि सासरच्या लोकांच्या सुरक्षेसाठी बरेलीच्या एस एस पी आणि डी एमकडे धाव घेतली आहे. नवविवाहित वधू वैष्णवीनं तिच्या आईवडिलांना तिचे लग्न जुन्या नातेवाईकांशी करायचं होतं असं म्हटलंय. या वृद्ध नातेवाईकांकडून काही रुपये घेऊन तिच्या पालकांनी तिला विकलंय. हा प्रकार तिला समजल्यानंतर स्वतःला वाचवण्यासाठी दोन दिवसांपूर्वी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आर्य समाज मंदिरात ठाणा किल्ला भागातील चंदननगर इथं राहणाऱ्या सुजल सोबत लग्न केलं. नववधू वैष्णवीचा आरोप आहे की जर तिनं सुजलशी लग्न केलं नसतं तर तिच्या आईवडिलांनी तिला त्या वृद्धाच्या स्वाधीन केलं असतं. वैष्णवीचा आरोप आहे की तिनं तिचे आई वडील आणि भावाचं ऐकलं नाही म्हणून आता त्यांनी तिच्या विरुद्ध राग बाळगण्यास सुरुवात केली आहे आणि आता वैष्णवी आणि तिचा पती सुजल यांना पाहताच गोळ्या घालणार असल्याचं जाहीर केलंय. वैष्णवी खूप घाबरली म्हणून तिनं बरेलीचे एस पी अनुराग आर्य आणि डी एम यांना स्वतःच्या आणि पतीच्या सुरक्षेसाठी आवाहन केलंय.